अहो, बराच आमची गाय दूध देते, त्या जर गायी जर एकत्र केल्या तर ती कामधेनू व्हायची का?
बहु दुधड जरी झाली म्हैस गाय,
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 तरी होईल काय कामधेनू, तरी होईल काय कामधेनू,
तरी होईल काय कामधेनू, तरी होईल काय कामधेनू.
महाराज, माझं फुल जेवण झाले बरं का. प्रमाण आलं की आलं बाजूला. तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, जरी काय होईल कामधेनू. एखादी गाय बरीच दूध देते, मग ती कामधेनू होईल का? <laughs>